आपण इकडे 8.5 बाय 14 एवढा आपण ह्याची उंची घेतलेली आहे. तर बघूया, हा पुढे आपण कट करून घेऊया. चला, आपला अजून ग्लू बाहेर आला नाही आहे व्यवस्थित, तापायचा आहे. इथे मी हे घेतलेलं आहे 8.5 बाय 14चा मी घेतलेला आहे. कटिंग करून कॅरी बॅग कटिंग करून घेतलेली आहे. आणि इथे आता मी चिकटवते आहे. तर पण इथे आपण मल्टी कलरमध्ये आपण 3 कलरचे आपण आयताकृती पण भरून घेतो आहे. ते कुठेही म्हणजे गन तापली नव्हती नीट व्यवस्थित, जो हे लावलं ना त्याच्यामुळे त्याचा हे झालं प्रॉब्लेम. अशा प्रकारे आपण सगळीकडे आपल्याला लावून घ्यायचे एकदम व्यवस्थित. त्याच्याखाली पुन्हा डार्क घेऊया. घेताना हे करून घ्यायचं आहे आपल्याला वरून, कारण आपण जॉईंट जेव्हा येतो आपला हा तेव्हा ते कधी कधी सुटण्याची शक्यता असते, त्याच्यासाठी आपल्याला करून घ्यायचं आहे. पण ग्लूगन तापून देऊया, जर ग्लूगन तापलेली नाही आहे म्हणजे व्यवस्थित, तर तापून देऊया. हाय एव्हरीवन, मी प्रज्ञा. आज चांगली मस्त की लहान मुलांसाठी बड्डेसाठी रिटर्न गिफ्ट म्हणून हे असं एक छानशी अशी वुलनपासून, आपल्या रंगोली मॅटच्या वुलनपासून मी अशी छानशी अशी slingbag बनवलेली आहे. अशी तुम्ही बघू शकता. बघा, छानपैकी त्याला फिनिशिंगसुद्धा आलेलं आहे मस्तपैकी. आणि त्याला मी प्रॉपर चेनसुद्धा लावलेली आहे. त्यात मुलं त्यांचे लिप बाम म्हणा, त्यांचं काय एखाद्या काय वस्तू असेल ते ठेवू शकता. तर तुम्हाला हवं तर तुम्ही तुमचा फोनसुद्धा त्याच्यामध्ये जातो आहे. बघा, फोनसुद्धा त्याच्यामध्ये व्यवस्थित राहतो आहे. तर अशा प्रकारे आपली स्लिंग बॅग तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही स्लिंग बॅग कशी वाटली बघा. तुम्ही लग्नाला तुम्ही रिटर्न गिफ्ट देऊ शकता किंवा तुम्हाला बड्डे असेल मुलांचा, तुम्ही बड्डेसाठी रिटर्न गिफ्टसुद्धा तुम्ही देऊ शकता. हे त्याला खूप छान ऑप्शन आहे, लहान मुलांना आकर्षित करण्यासारखं आहे, खूप मस्त आहे. तर तुम्ही ट्राय करा ही स्लिंग बॅग, बघा कशी वाटते. मुलांनासुद्धा असं मल्टी कलर दिलं आहे तर खूप छान दिलं आणि कलर पण खूप कॉम्बिनेशन खूप छान दिलं आहे. तुम्ही मल्टी कलरमध्ये अजून तुम्ही घेऊ शकता कलर. आणि मला तर वाटतं की मुलीचं जर बड्डे असेल तर त्या तिच्या बड्डेला रिटर्न गिफ्ट म्हणून तुम्ही मुलींना हे गिफ्ट देऊ शकता. खूप छान असं हे गिफ्ट आहे. मुलं तर हल्ली घेतातच, म्हणजे त्यांना पर्स हवं असतं, त्यांना काही ना काही त्यांच्या वस्तू ठेवायच्या असतात. तर हे छान ऑप्शन आहे, मला वाटलं आवडलं खूप, म्हणून म्हटलं चला तुमच्यासाठी शेअर करूया. तर कसं वाटते आहे मला नक्की सांगा आणि जर हवे असेल किंवा ऑर्डर द्यायची असेल तुम्हाला तर सांगा, किंवा तुम्ही अशा बघून तुम्ही घरी तयार करा. तर कसं वाटलं मला नक्की सांगा. Thank you.